तुम्ही याला कोणते खत वापरले?
SOIL BOOSTER, Krishidhan, green Bhumi, N booster.
हा Okay. त्यानंतर तुम्ही याला बेसोलोस केला लागवडीनंतर, बरोबर आहे.
हा, लागवड नंतर. हा,
मला एक सांगा, तुम्हाला शेतीतला अनुभव आतापर्यंत काहीच नाही, मगाशी तुम्हाला बोलली आता म्हणजे एक मस्त बाबा तुम्ही एक व्यवसाय म्हणजे एक नोकरीदार आहे, बरोबर आहे.
काहीच नाही. हा हा हा,
तुम्ही एक नवीनच प्रयोग केला शेतामध्ये, मग तुम्ही कुठल्या प्रकारचा अनुभव नाही शेतामध्ये, म्हणजे औषध तुम्हाला औषधाचे नाव बऱ्यापैकी माहित नाही, बरोबर आहे.
नवीनच प्रयोग केला सुरुवातीच, कुठल्याही प्रकारचा अनुभव नाही, माहित नाहीत. हा,
तुम्हाला हे सर तुम्हाला सांगतात त्याबद्दल तुम्ही करतात, बरोबर आहे.
करतोय. होय.
आता सध्या तुम्ही एक बेसोलोस भरला, त्यानंतर तुम्ही याला सॉईल सोडलं, तुम्ही सांगितलं मगाशी, हे सोडलं तुम्हाला काय फरक वाटला प्लॉटमध्ये?
हा, सॉईल सोडलं. हा हा, प्लॉट म्हणजे आता म्हणजे भरपूर म्हणजे त्याची वाढ, पानाचं अंतर, काळोखी.
तुम्ही जर बघितलं, इथून तुम्ही झाडाचं निरीक्षण करा, वरपर्यंत तुम्ही गेले, बरोबर, तर तुमचं जबरदस्त आहे.
न हा
फुटवा वगैरे जर म्हणलं आपण किंवा पाठीमागे जर बघा पानांची हाईट बघा, झाडाची हाईट बघा, एकदम जबरदस्त.
हा हा
ज्योतिराम सर, आपण मगाशी आता प्लॉट बघितले काही, आणि ह्या प्लॉट मध्ये त्या प्लॉट मध्ये फरक काय वाटतो,
हा हो सर. सर आता शेतकरी आपल्या बरोबर होते, त्यांनी सांगू द्या ना फरक किती वाटतोय.
काय वाटतं तुम्हाला?
नाही, भरपूर असा फरक वाटतोय. आपल्या बरोबरीचे जे बाग आहेत का ते आणखीन म्हणजे ह्या आपल्या प्लॉट पेक्षा कितीतरी लहान आहेत तशा.
हा हा, आणि ते किती महिने मोठे तुमच्यापेक्षा कमीत कमी
हा, ते आपल्या 15 दिवसाच्या महिन्याच्या अगोदरचे प्लॉट आहेत.
काही अगोदर 15 दिवस अगोदर, महिनाभर अगोदर, 1.5 महिना अगोदर प्लॉट आहे, पण ते प्लॉट आपल्यापेक्षा एकदम बारीक हाईट आहे.
अगोदर अगोदर आहेत, बारीक हाईटला आहेत.
आपलं प्लॉट त्यांच्या लक्ष असं वाटतं की बाबा वर्षभरात मोठा आहे असं वाटतंय काही वेळेस, बरोबर आहे की नाही?
हा, वा असं वाटतंय.
म्हणजे आपलं जर बुंदा बघितला, खोड जर बघितलं, इकडे मागे खोड जर बघितलं झाडाचं, किंवा मग आपण त्याची हाईट वर जर बघितली ते एकदम जबरदस्त वाटतं.
हा, बरोबर. बोलता तर बरं सर.
फुटवा वगैरे, काळोखी पानांची फिगर वगैरे बघितली तर जबरदस्त आहे, बरोबर आहे. मला एक सांगा, तुम्ही याची माहिती वगैरे कुठे भेटली, टेक्नॉलॉजी कुठे घेतली?
माहिती हो, हे आपलं ज्योतिराम ताटे सर ह्यांच्याकडनंच घेतली.
सर यांच्याकडे दिली, त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं
हा, आपल्याला हा ह्यांनी पूर्ण मार्गदर्शन केलं आपल्याला. म्हणजे ह्यातलं काही अनुभवच नव्हता सुरुवातीपासून.
केळीबद्दल.
म्हणजे एक कप सुरुवातीला त्यांनी SOIL BOOSTER म्हणून आपल्याला औषध दिलं, ते रोप आपण झाडाखाली ठेवलेले होते आंब्याच्या. मग त्यांना असे त्या कामानिमित्त गेल्यावर त्यांची गाडी पडल्यावर त्यांनी आपल्याला सांगितलं, तुम्ही एवढंच वापरा, मला तिसऱ्या दिवशी रिझल्ट सांगा. मग ते रोप त्याच्यामुळे त्या ह्याच्यातच काळी पडली होती कॅरेटमध्ये त्या. तर तिसऱ्या दिवशी अशी पांढरी शिपट मुळे झाली. मग तिथूनच पुढे म्हणजे त्यांचं आपलं मार्गदर्शन त्यांनी आपल्याला चांगल्या प्रकारे केलं आपल्याला.
केलं, बरोबर आहे. मला सांगा, तुम्ही लागवड करताना याला बेसलच भरलेला आहे कृषीधन वगैरे, बरोबर नाही?
हा, भरला
यांनी एकरी एक 10 बॅग,
10 बॅग टाकला.
हा,
म्हणजे जवळपास यांनी एक माझ्या हिशोबाने एक
एकरी 10 बॅग, 25 बॅग
25,
25 बॅग टाकला बघा.
कृषीधन घेतले,
हा 25 कृषी
आणि ग्रीन भूमी वगैरे.
मी 5 बॅग घेतले.
ग्रीन भूमी 5.
अच्छा, मला एक सांगा सर, तुम्हाला याचा खर्च कसा वाटतो बाबा?
खर्च उलट कमी वाटते.
कमी वाटतो?
हा, ह्या ह्या बॅग हो काय 4-4 आणि 5-5 हजाराला ह्या बॅग होत्या, मग त्यापेक्षा हे खर्च कमी आहे ना.
आणि तुम्हाला मगाशी बोललोय की आता तुम्ही वॉटर सोल्युबलचा वापर एक चिमूटवर पण केलेला नाही, बरोबर आहे?
नाही. नाही, बरोबर आहे.
त्याचा फायदा तुम्हाला दिसतो आज.
आज दिसतोय.
म्हणजे जर पुढे बघितलं प्लॉट जर एक सारखा आहे, या इकडे आपण बघूया. प्लॉट बघितला आपण एक सारखा आहे. हा काळोखीवर जर बघितलं, फुटावर जर बघितला तर जबरदस्त आहे प्लॉटची. हे बघा तुम्ही, वेणीसारखे वाटते एकदम वर. आणि पान बघा कुठं फाटलेलं वाटत नाही जास्त प्रकारे. आता भरपूर जे रासायनिक प्लॉट आहेत, बरोबर आहे, त्यांची जे पानांची हे पूर्ण फाटलेलं आहे ते पानं.
इथे तर काय पण नाही. हा हा, होय की. हा,
आपल्या मला बऱ्यापैकी जास्त कुठं वाटत नाही. बघा आपण जर इकडे बघितलं कुठं ते सगळीकडे बघा तुम्ही, हे बघा कुठं मला फाटलेलं पान जास्त वाटत नाही, फाटलेलं प्रकारे.
वाटत नाही.
आणि बऱ्यापैकी केमिकल मध्ये फाटलेलेच पानं आहेत.
पण नाही.
म्हणजे शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये बघितलं आपण. आता म्हणजे तुम्ही याला सॉइल वगैरे सोडलं, त्यामध्ये मुळी चेक करू शकतो सर खाली?
सोडलं. होय.
बघू ना, या ना. हे बघा, हे बघा मुळीवर आलेली.
हा हा,
अहो, बघायची पण गरज नाही, खाली उकरून वरच्यावर मुळी आहे बघा,
वरच्या.
जबरदस्त पांढरी मुळी. म्हणजे सर हे जमीन म्हणजे पावावण झाली. बा हवा दाबते बा, हे बघा मुळी.
हा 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 हा, मुळी हा का.
हे काय तुकाराम सर,
हा, हे मुळीच हा का.
मायक्रोचं ठेवलं जरा सगळं.
काय दृश्य आहे हे? हा
हा का मुळी.
बघा ना तुम्ही जाता सर, काय
बघा ना तुम्ही आता या नवीनच आहे.
तरी अहो, पाऊस पडल्या पडल्या तर सगळ्या असे ह्यातलं सुद्धा सगळ्या अशा मुळ्याच होत.
हे बघा, हे बघा तुम्ही आज बघा सगळं मायक्रोराईज आहे बा, जबरदस्त एकदम.
हा हा, मुळी.
मला सांगा तुम्ही याला सॉइल बुस्टर किती दिवस सोडताय? लिक्विड ते आपल्याला किती दिवस सोडताय याला कंटिन्यू?
7 दिवसाला कंटिन्यू, 6-7 दिवसाला, म्हणजे एकरी 1 लिटर प्रमाणे.
किती सोडताय साधारणतः तुम्ही आतापर्यंत लागवडीपासून किती यूज केला याला? एकरी 1 लिटर कंप्लीट आठवडा झाला का सोडायचं?
1 लिटर. हा, 6-7 दिवसाला, 6-7 दिवसाला सोडायचं.
असं बेनिफिट दिसतंय सर, बरोबर सर? काय वाटतं?
सर दिसतं ना तुम्हाला, शेतकरीच एवढा खुश आहे.
नाही
या भागात शेतकऱ्यासारखा प्लॉट कोणालाच नाही.
आपला प्लॉट बघितला, आपल्या प्लॉट चांगला प्लॉट यांचा वाटला मला.
नाही
हो, वाटलं
म्हणजे बुंदा बघितला, झाडाची जर वेनवर बघितली, पानांची वेन एक सारखी वेन बघा तुम्ही आज खालपासून वेन निरीक्षण केलं झाडाचं पान वेणीचं, हे बघा
पानातलं अंतर वगैरे सगळं व्यवस्थित पडलं
आज बघा तुम्ही एक सारखं पाना सगळ्या, म्हणजे कुठं पण कमी जास्त पाना नाही. आणि मला एक सर वाटतं असं का तुम्ही प्लॉटमध्ये करपा अटॅक मला कुठं वाटलंच नाही. म्हणजे पूर्ण आपण 2.5 एकर बाग फिरून बघितले आता, कुठेही करपा अटॅक वाटला नाही.
हो.
नाही नाही, कुठंच नाही.
काय वाटतं तुम्हाला?
नाही, प्लॉट एकच नंबर आहे सर.
हा साधारणतः आपण आता प्लॉट लागवड केल्यापासून एक 5 महिन्यामध्ये याला स्प्रे वर किती घेतली तुम्ही?
ते ते लहानपणी जपून घेतलेलं, तुम्ही दिलेलं.
पोषणाचे स्प्रे घेतले फक्त
हा
थोडक्यात
4 स्प्रे, रोगाचा स्प्रे घ्यावा लागलाच नाही आम्हाला.
हा, तेवढं नाही.
कोणता कोणता प्रश्न कोणता स्प्रे घेतला याला?
त्यांना आपली क्रॉप फ्रूट
हा
हा
कॉम्बी आणि DR एक दिला होता.
ओके, तुम्ही यामध्ये 2-3 स्प्रे घेतले
हा, तेवढंच ते विधान होतं.
हो,
हा, तेवढं.
बाकीच्याला काही
काय दिलं नाही.
काय नाही स्प्रे नाही का नाही नाही नाही.
घेतलाच नाही किंवा मग दिलाच नाही स्प्रे. त्याचा आज बेनिफिट सर एवढा आहे का तुमचे पानांची काळोखीवर जबरदस्त. अजून त्याला एक साधारणतः वेळ लागली, दिवस किती बाकी आहे?
तर की एक महिना गेली वेन व्हायला.
महिना घेईन प्लॉट मध्ये
हो, आणखी एक बेसल सर जाणार आहे.
एक बॅच जाणार आहे
जाणार आहे.
हो, एक बेस, दोन बेसल झाले फक्त.
दोन झाले ते, एक रिंग बेसळ आणि एक
लागवडीपासून.
दुसरा एक बांधीवाला बेसल झालाय.
बांधे होता एक बेसळ.
बरोबर आहे. आणि तुम्हाला मगाशी एक बोलले सर का याला जर डबल ड्रीप जर असतो दोन्ही पासून बेडला तर काय असतं अजून?
तर
अजून फरक बसला असता सर तुम्हाला डबल ड्रीप असते.
अजून फरक.
आताच प्लॉट जर हा सर 25 फुटापर्यंत गेलाय, बरोबर आहे? म्हणजे 20-25 फूट पण हाय झाले
हो
हा,
तुमच्या. आज बघितलं पाठीमागं आपण किंवा इकडे जर बघितलं
सर, तरी हा प्लॉट पूर्ण उन्हाळा घेतला प्लॉटने,
पूर्ण उन्हाळ्यामध्ये
पूर्ण उन्हाळा, पूर्ण 27 फेब्रुवारी म्हणल्यावर बघा की 27
पूर्ण उन्हाळा प्लॉट फेब्रुवारी लागत नाही सर.
बघा तुम्ही जर एवढे जर
फेब्रुवारीची. हा,
आज बी, आज ऑगस्ट चालू आहे तरी उन्हाळा हातलेला नाही आपल्या प्लॉट.
जबरदस्त
उन्हाळा घातल्या.
आजच्या मित्राच्या प्लॉटच्या हाईट हा
डबल ड्रिप जर सर असतं का तर कमीत कमी अजून एक 2-3 फुटाने तरी प्लॉट हाईट नवीन बुंदाने सगळ्यांनाच प्लॉट एक नंबर दिसला असता.
म्हणजे 28-29 फूट हाईट झाली असते. अहो, एवढी हाईट किंवा एवढी कॅनोपी डेव्हलप होती का सर?
नाही ना,
मला तुम्ही सांगा आता आजूबाजू प्लॉटची परिस्थिती बघा, तुम्ही आपल्या प्लॉटची परिस्थिती बघा.
सगळ्यांनी सर बघितलं, आजूबाजू प्लॉट हाईट ह्याच्या निम्मीच आहे.
आता आजूबाजू शेतकरी तुम्हाला काय म्हणतात प्लॉट बघा,
नेहमीच आहे. शेतकरी म्हणतात तो वापरतोय काय आणि टाकतोय काय, मग आमच्या बागा आधीच्या असून सुद्धा अशा बागा नाही त्या, आणि आपल्या बरोबर.
मग त्यांना अनुभव, त्यांना अनुभव, जुना अनुभव त्यांचा, बरोबर आहे.
हा हा, त्यांचा जुना अनुभव. हा, नाही, शून्य शून्य आजच्या मितीला.
तुम्हाला एक शून्य अनुभव आहे आजच्या मितीला. मग तुम्ही आता कुठे टक्का सुरू झाला अनुभव यायला, पण त्यांना एक जुना अनुभव आहे, त्यांचा जुना अनुभव आज तुमचा नवीन अनुभव किती मोठा अनुभव आहे सर?
हा, होय की.
हा म्हणजे
नवीन शेतकरी तयार केला सर आपण, शेतीतला शून्य अनुभव.
हा, नवीनच शून्य म्हणजे काय माहितीच नव्हतं आपल्याला याविषयी,
हा
केळी काय असतीच माहित नाही, फक्त
माहित नाही,
बापरे.
लोकांची बघितली.
लोकांची बघितली शेजाऱ्याची.
मग तुम्ही एका हाताखाली तुम्ही जॉब करता तिथं,
हा,
हा हा
मग त्यांच्या थ्रू तुम्हाला केळीची माहिती वगैरे भेटली, मग तुम्ही लागवड केली ते पण सरांच्या भरोशावरती, म्हणजे बाबा जे काय होईल ते तुमच्या होईल बाबा प्लॉटमध्ये.
हा हा, सरांच्या भरोश्यावरती. हा
म्हणजे एकदम शून्य अनुभव असतो सुद्धा तुम्ही एकदम जबरदस्त केळी पिकवली.
हा.
मला सांगा सर की आजूबाजू शेतकरी किंवा एकदम महाराष्ट्रातील शेतकरी, आपले शेतकरी मित्र आपले, त्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता बाबा SOIL BOOSTER TECHNOLOGY बद्दल?
मी तर उलट आता नवीन प्लॉट तयार झाले का त्यांना मी आधी सांगतो, माझा अगोदर प्लॉट तुम्ही जाऊन बघा प्रत्यक्षात, मला तर काय त्यातला अनुभवच नाही, पण जे सरांनी मला अनुभव दिलाय त्यांच्याशी मी बुवा तुमचा संपर्क साधून तुम्ही बी हे वापरा असं मी त्यांना सांगतो.
हा आज इथं केळी क्षेत्र भरपूर तुमच्या एरियामध्ये, एक जवळपास तुमचं सगळं केळीच हरकत नाही, मुख्य पीक तुमचं केळी, नंतर उपपीक ऊस वगैरे असतील ते.
आहे ना केळीच. हा, केळीच. हा
म्हणजे आजच्या मितीला जर इथं तुम्ही जर असे प्लॉट म्हणजे दुर्मिळ असतील, दुर्मिळ नाहीच प्लॉट असा.
हा, आज रोजी सर मी म्हणतो पूर्ण आपल्या एवढ्या परिसरात माझ्या तरी ह्या असा प्लॉटच नाही. माझ्या आधीच्या 15 दिवसाच्या साधारण तारखेपर्यंत जर धरला 15 फेब्रुवारी पर्यंत तरी असा प्लॉट नाही बघण्यासारखा असा. उलट आसपासचे शेतकरी येऊन बघून जाते ते.
म्हणजे काय सोडतोय, काय चालू आहे, आमचा प्लॉटला असा नाही, आम्ही रासायनिक एवढं वापरतोय तरी. मग म्हणलं आता मला बी काय त्यातला लय अनुभव नाही, मी आपलं ज्योतिराम ताटे सर आहे ते त्यांच्या ह्याच्यावरच म्हणलं, ते जे सांगतील ते त्यांच्या ह्याच्यावर मी आपलं औषध आणतोय, 8 दिवसाला 4 दिवसाला काय ते सांगतील त्या पद्धतीने चालू आहे माझं.
म्हणजे सरांची व्हिजिट तुमचं कंटिन्यू प्लॉट व्हिजिट असतं, बरोबर आहे.
हा, कंटिन्यू 8 दिवसाला 10 दिवसाला.
म्हणजे काय असेल ते तो बघून सांगतो आपण.
हा हा सर कालच येऊन गेले ते, कालच येऊन गेले.
हा ना, तर सरांचं काम का चांगलं आहे ते,
हा, काम चांगलं आहे.
आणि सर मला एक विचारायचं, तुम्ही जॉब करतात तलाठ्याच्या हाताखाली, तर तुम्ही अनेक बागा बघितल्या असतील, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याबरोबर तुमचं कॉन्टॅक्ट असतं, त्या बागांच्या अनुभव आपल्या दोघांच्या बागांमध्ये किती फरक वाटला तुम्हाला?
बघच का. हा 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 होय होय, अनेक बघितल्या. कोणत्या खत आहे? होय की. आणि आपल्या भागात लय जवळजवळ 75% असा प्लॉट मध्ये फरक वाटते.
75%.
हा, भरपूर फरक वाटते सर.
म्हणजे हाईट
हा हा एक म्हणजे सर म्हणजे मी तो 5-5.5 महिन्याच्या ह्याने,
हा
जी ग्रोथ
हा त्याच्याने मित्र म्हणतो माझा प्लॉट एकच नंबर असा आहे. उलट मी शेतकऱ्याला गावासोबत जरी उभं राहिलो का तरी म्हणतो मी जर नसलं तर तू घरी जाऊन बघून ये शेतीत.
तुम्ही एक बघितलं कसं आपलं प्लॉट झाडाची हे म्हणजे शायनिंग आहे, हे बघा ही जे लस्तर आहे, हे बघा
हा हा
स्वप्न बघा, लस्तर बघा तुम्ही प्लॉटचं, यास नसतं केमिकल पावडर यास नसतं जास्त प्रकारे.
आता काय ते आपल्याला अनुभवच नाही सर, ह्यांनाच अनुभव काय ते.
सर तुम्ही जास्त अनुभव
हो
हा, ह्यांनाच अनुभव
तुम्हाला काय वाटतं?
तर नाही ना, असं लस्टर केमिकल येत नाही. केमिकल झाडं वीक होते. केमिकल कसं आहे सर, तेवढा पुरतं चार्ज करते झाडाला, त्यांना टिकून राहत नाही.
तुम्ही हे बघा,
हो सर, दोन्ही पानातलं अंतर, त्याचा बुंदा.
हा एवढं वरती आपण आवाज घेतला बघा तुम्ही, हे बघा, हे बघा, हे बघा,
हो,
एक एक.
एक हित हे बघा,
ही कशी सर काळोखी कशी आहे बघा, ही बुंदा असा कलर आला ना हा, याची एक स्ट्रॉंग पण आहे.
बघा तुम्ही, हे बघा ना दिसतंय ते. आणि भरीव पूर्ण झाड सर, असं आवाज कसा एकदम भरल्या मडक्यासारखा आवाज
हो बरी होय.
हा हा हा
भरला सर,
हो
हा हा
एकदम खणखणीत आवाज आहे ना.
खणखण आवाज याचा, म्हणजे एकदम जबरदस्त इथं आहे प्लॉट, बरोबर आहे. तुमच्या जर सर शेतकरी मित्र आपले आता तुमचा व्हिडिओ तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा 100% प्रयत्न करणार. तुमचा फोन नंबर सांगता?
9823 913 403.
हा, अच्छा. आणि तुम्ही इथं मार्गदर्शन कोण करता या भागामध्ये?
ज्योतिराम ताटे सर.
चाटे सर. तुमचं नाव आणि शॉप ॲड्रेस?
सर, माझं नाव ज्योतिराम नरहरी ताटे.
हा,
आपले शॉप भूमी अॅग्रो म्हणून कंदरमध्ये आहे, पांडुरंग पेट्रोल पंपासमोर.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.